अगदी. पण आता मग शिवसेना ही शिंदेची झाली हे स्पष्ट झालं, म्हणजे ती निवडणूक आयोगाकडे पण झाली, आता ती विधिमंडळात पण झाली. मग आता येत्या अधिवेशनामध्ये जर भरत गोगावलेंनी व्हीप जारी केला तर तो ठाकरे गटाला लागू असेल की नसेल? कारण आता तर ते अधिकृतपणे व्हीप आहेत, पक्षही शिंदेचा आहे, मग त्यांना मान्य करावा लागला पाहिजे ठाकरे गटाला.
भरत गोगावलेंना भरत नाही, एक लक्षात घ्या, मी मान्यता जी दिली आहे किंवा मी रेकग्निशन जे दिलं आहे ते केवळ एकवीस जून दोन हजार बावीस या साली काय परिस्थिती होती, या दिवशी काय परिस्थिती होती त्याला मी रेकग्निशन दिलेलं आहे.
हं. ओके.
परंतु आज पक्ष कोणाचा, आज सिम्बल कोणाचं, आज पक्षाचं नाव कोणाचं या संदर्भातला निर्णय हा इलेक्शन कमिशननी दिलेला आहे आणि तो लागू आहे. आत्तापर्यंत त्याच्यावरती कोर्टाने कुठचा वेगळा निर्णय केलेला नाही आहे. त्यामुळे आज शिवसेना पक्षाचं विधिमंडळ पक्षात जे जे निवडून आलेले आहेत त्या सर्वांवरती शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या प्रतोदाचं व्हिप ॲप्लिकेबल होईल.